नमस्कार मंडळी, चला तर एक हेल्दी recipe ला आपण सुरुवात करूया. हे तांदूळ घेतले मी, बासमती राईस आहे, जवळपास एक पाव असेल आला. आणि याला स्वच्छ धुवून आता आपण कुकरला लावायचं आहे. बासमती तांदूळ नसले तरी चालेल, साधे तांदूळ पण आपण करू शकतो. खूप हेल्दी recipe आहे आणि छोटे मुलासाठी तर खूपच छान आहे. तांदूळ धुवून आहे ना मी कुकरला लावत आहे. एका वाटीला एक वाटीच पाणी टाकलं मी. या recipe ला लागणारं साहित्य आहे काजू आहे, थोडेसे कलमी, तेजपत्ता आणि हिरवी मिरची आणि एक पाव आहे ना मी भेंडी घेतली आणि भेंडी या आकारामध्ये मी कट करून घेतली स्वच्छ धुवून. जास्त बारीक पण नाही करायचे आणि जास्त मोठे पण नाही ठेवायचे. या आकारामध्ये ताजी भेंडी आहे. आणि एक कांदा. पेस्ट बनवायची आहे. ओलं खोबरं आहे, कोथिंबीर आणि एक विलायची, एक लवंग आणि कलमी आणि दोन तीन हिरवी मिरची. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हिरवी मिरची तुम्ही करू शकता. आणि कढीपत्ता टाकला मी याच्यामध्येच. आता पेस्ट बनवून घेऊ आपण. खूप हेल खूप हेल्दी recipe आहे, नक्की एकदा ट्राय करा. मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये आहे ना आपल्याला आता तूप टाकून घ्यायचं. मी तूप टाकत आहे, तुम्हाला जर पसंत नसलं तर तुम्ही तेल टाकू शकता. तूप गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं छान झाल्यानंतर आहे ना कांदे टाकायचे. त्याच्यानंतर थोडी कलमी आणि तेजपत्ता. तर याच्यामध्येच आहे ना आपल्याला काजू घालून घ्यायचे, छान परतून घ्यायचे आता काजू आणि कांदे. बघा कांदे आहे ना थोडे आपले नरम झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण केलेला पेस्ट टाकायचा आणि हा पेस्ट आहे ना छान आपण छान फ्राय करून घेऊ तुपामध्ये कांद्यासोबत.
जर छोटे मुलं भेंडीची भाजी खायला पसंत करत नाही तर अशा पद्धतीने तुम्ही bhindirice नक्की एकदा करून द्या मुलांना किंवा डब्यासाठी, नक्की पसंतीनं खाईल मुलं, छोटे छोटे हौशीनं खातील. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊ. छान हे भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता शेवटी आहे ना भेंडी टाकायची. भेंडी पण छान आपण फ्राय करून घेऊ. छान परतून घ्यायचं भेंडी नरम होईपर्यंत. याच्यानंतर आहे ना आता शेवटी आपल्याला भात घालायचा आहे. छान परतून घेऊ. हे बघा आपला भात आहे ना मी कुकरला लावलेला, असं छान झालेला आहे, मोकळा मोकळा झाला. आता काढून घेते. भात टाकून घ्यायचा आता भेंडीमध्ये. छान आता मिक्स करून दोन तीन मिनिट आहे ना झाकण ठेवतो आपण याच्यावर. अशा हेल्दी रेसिपीसाठी आमच्या चॅनलला नक्की एकदा भेट द्या आणि माझी recipe तुम्हाला कशी वाटते हे पण कॉमेंट्समध्ये सांगा. लाल तिखट टाकत आहे मी, तुम्ही तुम्हाला पसंत नसलं तर नाही टाकू शकता, स्किप केलं तरी चालेल. झाकण ठेवते मी दोन मिनिट. बघा छान वाफ येत आहे. आता काढून घेऊ, प्लेटमध्ये सर्व करू.
झालेला आहे राईस. माझी recipe तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्स करायला विसरू नका. छान वास सुटलेला आहे. recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद.